नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
Rashtrawadi Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जळगावातील कोर्ट चौकात भाजपतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अपमान केल्याबद्दल हे आंदोलन करण्यात आले असल्याचे आमदार भोळे यांनी सांगितले. दरम्यान आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
आज जितेंद्र आव्हाड यांचा <clears throat> आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी राष्ट्रीय पुरुष महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी अपमान केलेला आहे. खरं आव्हाड हे विसरून गेले की ज्या घटनेने त्यांना आमदाराचं पद दिलं ती घटनासुद्धा ते विसरून गेले. त्याच्यामुळे आज त्यांचा निषेध केलेला आहे. आणि काँग्रेस असेल किंवा पवार राष्ट्रवादीचे नेते असतील, वारंवार राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करता आणि मला वाटतं त्यांनी ही त्यांची सवय झालेली आहे, हॉबी झालेली आहे. आणि मग माफी मागायची, अपमान करायचा आणि माफी मागायची. पण येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना मा माफ करणार नाही. येणाऱ्या निवडणूकमध्ये ज्या घटनेमुळे त्यांना आमदारचं पद मिळालेले महामानव बाबासाहेब त्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळात जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या महानगरच्या वतीने त्यांचा निषेध केलेला आहे.
यावेळी आमदार sureshbhole, जिल्हाध्यक्ष उज्ज्वला बेंडाळे, राजेंद्र घुगे पाटील, जिल्हा सरचिटणीस ज्योती निंबोरे, अमित भाटिया, सुनील खळके आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.